नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. वर्षानुवर्षे अंशतः अनुदानित तत्वावर ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना राज्य शासनाने 25 ऑगस्ट 2025मध्ये 20% टप्पावाढ दिली. पुणे शहरातील 42 शाळांचे प्रस्ताव पालिका शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाघारे यांनी स्वीकारून निर्धारित वेळेत वाढीव टप्प्याचे आदेश वितरित केले. त्यामुळे अंशतः अनुदानित शिक्षकांची दिवाळी गोड झाल्याने पेढे वाटून आनंद व्यक्त केला आहे. पालिकेच्या शिक्षण मंडळाच्या वतीने प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाघारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्रशासकीय अधिकारी धनंजय परदेसी, वरिष्ठ लिपिक राजेश पारधी यांनी प्रस्तावाची तपासणी केली आहे आणि सोमवारी दिनांक 29 रोजी ई ऑफिस प्रणालीद्वारे टप्पा वाढ आदेश संबंधित शाळांना ईमेलद्वारे पाठवले. पालिका शिक्षण मंडळाच्या वतीने सहकार्य करत न्याय दिल्याबद्दल शिक्षक नेते, शिक्षक महासंघाचे शहराध्यक्ष नारायण शिंदे, शशिकांत कुंद्रे, सुनील पानसरे, सोनाली मोरे, नागनाथ काळे, अर्जुन खाडे, सोपान गायकवाड, उमाकांत शेळके आणि शिक्षकांनी पेढे भरून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी अंशतः अनुदानित मुख्याध्यापक शिक्षण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिक्षण प्रमुख सुनंदा वाघारे म्हणाल्या की अंशतः अनुदानित तत्वावर काम करणारे शिक्षक आपापल्या शाळेत उत्तम कार्य करत आहेत. या शिक्षकांच्या आर्थिक अडचणी आणि व्यथा मला माहीत आहेत. त्यामुळे शासन निर्णयानुसार दिलेल्या नियम आणि अटी तपासून निर्धारित वेळेत टप्पा वाढ आदेश देण्यात आलेत. शिक्षकांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनोमन समाधान मिळाले, असे त्यांनी त्यावेळी सांगितले. यावेळी अंशतः अनुदानित शिक्षकांना टप्पा वाढ आदेश मिळाल्याने सर्व शिक्षकांनी पेढे भरवून आनंद साजरा केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.